राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनात्मक बदल होण्याची शक्यता आहे. पक्षाच्या युवक प्रदेश अध्यक्षपदी आमदार Rohit aba patil यांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या युवक अध्यक्षपदाची जबाबदारी मेहबूब शेख सांभाळत आहेत. पक्षाच्या संघटनात्मक बैठकीमध्ये या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. सातपूर गोळीबार प्रकरणांमध्ये लोंढे टोळीचा मोरख्याचा कार्यालयामध्ये चक्क भुयार सापडलाय. या प्रकरणी Prakash londhe, दीपक लोंढे यांच्यासह 7 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. Prakash londhe याची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. Prakash londhe याच्या कार्यालयाची झडती घेताना एक भुयार सापडलाय. या संदर्भात नाशिक पोलीस अधिक तपास करत असून लोंढे टोळीवर असलेल्या इतर गुन्ह्यांची देखील पोलिसांकडून तपासणी सुरू आहे. Kolhapur च्या देवल क्लब या ठिकाणी मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये निर्दोष सुटलेल्यांचा आज सत्कार केला जाणार आहे. Hindu vidhidnya parishadच्या वतीनं हा सत्कार सोहळा पार पडणार असून मालेगाव प्रकरणातील निर्दोष Sameer kulkarni आणि Major ramesh upadhyay यांचा विशेष सत्कार करण्यात येईल. Nagpur जिल्ह्यातील भगत हेटी या वस्तीला महसुली गावाचा दर्जा नसल्यामुळे कोणतीही शासकीय सुविधा मिळत नव्हती. गावामध्ये शाळा, अंगणवाडी, रस्ता, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि तलाठी कार्यालय अशा कोणत्याच सुविधा नसल्याचं चित्र होतं. सर्वात आधी ABP माझाने ही बातमी दाखवली होती. बातमी दाखवताच Nagpur च्या जिल्हाधिकाऱ्यांनी वस्तीमध्ये तलाठी आणि इतर शासकीय कर्मचाऱ्यांना पाठवून सर्वेक्षण करून घेतलंय. तसंच वस्तीतील नागरिकांना आपल्या कार्यालयामध्ये बोलावून त्यांच्या समस्याही जाणून घेतल्यात. लवकरच या वस्तीमध्ये रस्ता बांधला जाणार असून वनहक्क जमिनीचे पट्टेही दिले जातील. तसंच अंगणवाडीची सुविधा निर्माण होणार असल्याचं कळतंय. या प्रशासकीय घडामोडीनंतर वस्तीतील नागरिकांनी ABP माझाचे आभार मानले.
की फारेस्टमध्ये असल्यामुळे महसूल दर्जा मिळणं शक्य नाही आहे, पण जे वैयक्तिक पट्टे आहेत ते तुम्हाला मिळू शकते. त्याच्याबद्दल तुम्ही ते वैयक्तिक पट्ट्याचे सादर करा आणि रोड जे आहे ते खडीकरणासाठी तुम्ही एक प्रस्ताव तयार करा. त्याच्यामधून आम्ही 10 ते 15 लाखापर्यंत खडीकरणाचा रस्ता आम्ही तयार करून देतो, उपलब्ध करून देतो आणि अंगणवाडी वगैरे ज्या सोयीसुविधा आहेत त्या उपलब्ध आम्ही करून देऊ शकतो.
कलेक्टर साहेबांनी ABP न्यूजची बातमी बघितल्यानंतर त्यांनी तातडीने इथे बैठक बोलावण्यात आली आणि सर्व गोष्टी त्या गावामध्ये या सगळ्या सोयीसुविधा का बरं नाही सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. त्यानंतर कलेक्टर साहेबांनी सूचना दिल्या की या गावामध्ये 3-2 अंतर्गत त्या गावामध्ये ज्या काही सोयीसुविधा पुरवायला पाहिजे त्या पूर्ण करण्यात याव्या. सोबतच या गावातील नागरिकांना वैयक्तिक वनहक्क अंतर्गत त्यांना वैयक्तिक मालकीचे पट्टे तयार करण्यात यावे. या गावाला पोहोचण्याकरिता जो रस्ता नाही आहे तो रस्ता खडीकरण मंजूर करण्याकरिता सीओ साहेबांना आदेश दिले आणि तातडीने त्याचे काम सुरू करण्यात यावे असे त्यांना आदेश दिले.
तर या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP majha.